तुम्ही एक काम करा, हे बघा तुम्हाला एक सांगतो, आज उद्याला बोर्ड नाही, बरोबर आहे का नाही?
छत्रपती चौक आज नाही, आज नाही बोर्ड.
छत्रपती शिवाजी महाराज चौक हे नाव तसंच राहील, याच्यात काही बदल होत नाही.
हा, काय छत्रपती तुम्ही मोजून मापून करणार का?
कोणतं तुम्ही ती जाहिरात लावणार का?
मोजून मापून करणार का?
जाहिरात लावणार का तुम्ही?
नाही, नाही लावणार. लेखी हा, नाही, हा लेखी या लेखी.
हा लेखी घ्या निर्णय साहेब, हे फक्त हा तुमचं बघा, तुमचा तुमचा निर्णय घ्या.
बोर्ड आम्ही लावणार नाही. छत्रपती बोर्ड कोणी सुद्धा करणार नाही. अजिबात नाही, काय नाही करणार, विरोध नाही कोणाचा, काय नाही. साईड आम्ही ती त्याच्या बोर्ड आम्ही कुठलाच लावणार नाही.
कुणाचा विरोध आहे सांगा मग मराठ्यांना सगळ्यांना.
ती जाहिरात नाही, नाही होल्डिंग ती पडून होल्डिंग कसं कट करता येईल?
तुम्ही आतापर्यंत त्याच्यावर जाहिरात केली का?
काय काय कशी
जाहिरात केली का त्याच्यावर? केली का?
हॅलो
केली ना आपली, काय कशी जाहिरात केली?
कशाची केली जाहिरात?
कशी केली?
कशाची केली?
समाजाची केली ना, मग कोणती केली?
कोणती? तुम्हाला सांगा ना, तुम्ही याची परवानगी घेतली का?
मग त्याला मेंटेनन्स नाही, परवानगीची काय गरज आहे?
परवानगी घेतली का?
चौक चौक देऊ, छत्रपती चौक देऊ, चौकाची परवानगीची काय गरज आहे?
घ्यायला का? अहो परवानगी घ्यायची गरज नाही म्हणणार तर काही कोणालाच गरज नाही काय? कोण म्हणतं?
छत्रपती चौक आहे.
अहो
खालचं कट केलं वरती सगळं पडन, त्याला सपोर्ट नाही, सपोर्ट ह्या फ्रेमवर आहे त्याचा. तुम्ही अजून नीट बघा, तुम्ही जर पडलं ना ते मागात पडन तुम्हाला सुद्धा.
पावणे दोन लाख रुपये घेतले
काय मागत पडून तुम्ही मागातच पडायची गोष्ट करता हो.
मग मागात पडत नाही काय? मग चौक निघणार नाही, साईड निघणार नाही.
Hello hello हॅलो
तुम्ही मागात पडायची गोष्ट करायला लागले, कशासाठी करायची?
काढ तुम्ही काढा निघाले डायरेक्ट
मग
हॅलो हॅलो
सपोर्ट आहे त्याला, पडन ती पडलं काय करायचं?
तुम्ही ते तयार करून घ्या ते.
ते घेतो ना मी करून परत.
हा दुसरं
आम्ही लावतो नाही, ज्या दिवशी दुसरी जाहिरात निघणार त्या दिवशी काढून घ्या तुम्ही.
बरं का साहेब, दुसरी जाहिरात काय लावणार नाही.
हा, नाही काढायचं कसं काय तुम्ही करता?
तुम्ही निर्णय घ्या. काय
तुम्ही दुसरी जाहिरात लावली ना त्या दिवशी काढून द्या ना.
नाही नाही निघणार. तुम्ही आमचे पैसे टाका, चला. लाखांनी पैसे आणले तुम्ही आमचे आता जाहिरातीत, ते बोर्डात सुद्धा पैसे घेतले. कर्मचारी बोला, रुपया सुद्धा नाही, लगेच पैसे आम्हाला तीन लाख
हा टाका.
हॅलो हॅलो
रुपये पाहिजे. माहित नाही म्हणजे पैसे घेऊन माहित नाही म्हणजे बोलू
तुम्ही बोलू नका,
ए थांब रे, गडबडीत आहे.
नका म्हणजे पैसे घेतलेत आमचे.
पैसे घ्या मला, तुमचं तुम्ही तुम्ही सांगता त्याप्रमाणे आम्ही करू.
तुम्ही जातीवाद करू नका इथं, तुम्ही जातीवाद करता आल्यापासून. मग मग काय कारण तुम्ही पैसे घेता आमच्याकडून, सगळं करता आणि बॅनर काढता होय.
अय वय रे, पैसे कोणाकडे दिले त्याला बोलू ना.
बोला नाही, बोला ना तुमचे कर्मचारी सगळे बोला ना, सगळे मी ते सगळे असते तर अजिबात नाही होणार.
नाही नाही, कर्मचारी बोला इथं समोरासमोर माणसात करू ना आपण. कुणी पैसे घेतले तर बोलवा. अय कोण कोण कर्मचारी नगरपालिका या बरं, पैसे कोणी कोणी घेतले बोला इकडं.
ज्या दिवशी जाहिरात लागणार त्या दिवशी आमचा बोर्ड काढून घ्या.
हार लावायला रोज येतात का इथं? हा.
अरे अय बंटी, कोण कर्मचारी पैसे दिले त्यांना बोलू.
हा बोला तुमचे कर्मचारी सगळे इथे. तुम्ही बोर्ड काढता होय, आणि ते बी छत्रपतीचा. तुम्ही तुम्ही आमची विनंती तुम्हाला, बोर्ड त्याच्या जाहिरात लागेल त्या दिवशी तुम्ही कारवाई करा, डायरेक्ट माझ्या गुन्हा दाखल करा, मी जबाबदारी घेतो.
साहेब तुम्ही लाईटीचं ना ह्याचं काय बघा बघत नाही, मुतारी आहे ही नगरपालिकेची लय कामाची आपल्या पडे.
ते
किती वर झाली लाईट बंद आहे वरची, का नाही ला- चालू केली लाईट तुम्ही?
या बिल्डिंगला तुम्ही परवानगी दिली, कशी दिली?
हा मुतारे नाही तर व्यापाऱ्याला.
डबल डबल मजली बिल्डिंग आहे का त्याला उतारा?
होय, नाही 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 बाकीचे लय काम आहेत नगरपालिकेला आपल्या.
ही बिल्डिंग आधी पाडा, नाही हात लावा मग पैसे घेऊन तुम्ही सगळं खाता आहे का उतारा?
आपल्या नगरपालिकेला खूप काम आहेत. मुतारे नाहीत कर्जत मध्ये, लाईट आठ वर झालं बंद आहे वरची.
कशी परवानगी दिली? ती बांधकाम डबल मजली कसं झालं?
हा
तुम्हाला हे छत्रपती नडतोय का?
तुम्ही इथं बांधकामात पैसे खाल्ले या समोरच्या.
दिलेले असं नाही, इथं झक मारायची, ही बिल्डिंग पाडायची, ती बिल्डिंग पाडायची, व्यवस्थित.
हा
बोलतोय आम्ही व्यवस्थित, तुम्ही सुद्धा व्यवस्थित बोलायचं.
बरं थांबा थांबा, ह्या बिल्डिंगची पावती दाखवा साहेब.
कारवाई कशावर करताय का?
थांबा, ही बिल्डिंगचं काय केलं दाखवा आधी.
कारवाई तुम्ही कशावर करताय तुम्हाला कळतंय का?
हा, तुम्हाला लाईट लावता येणार, मुतार लावता येणार इथं?
वाचणार नाही, जमणार नाही.
हा, इथं व्यापारला मुतारे नाही हप्ते गोळा करतात.
ही बिल्डिंग आधी पाडा. तुम्ही परवानगी बोगस करता सगळ्या, पैसे पैसे खाता तुम्ही, पैसे घेऊन करता सगळं. तक्रार म्हणजे तक्रारच आहे आमची साहेब आहे तिथं, तक्रार आहे आमची.
तक्रार काय, तुम्ही छत्रपतीचे फोटो काढू नका.
ही बिल्डिंगला दाखवा परवानगी, चला. डबल मिळते तीन तीन सहा सहा पाच पाच सहा सहा लाख रुपये घेता.
हो. साहेब, नगरपंचायतचं काम दाखवा तुम्ही. लाईट किती वर झालं बंद आहे? मुतारी कुठे? तुम्ही व्यापाऱ्याकडून पैसे गोळा करता, कशाचे करता गोळा?
सरळ पैसे खाता राव तुम्ही कशात बी.
हा, काय काम करताय तुम्ही?
हा? काम नाही असलं काम नसतं. काम करू नका तुम्ही, अजून बी सांगतोय.
काय काम करताय तुम्ही? मग ते फ्लेक्सचे पैसे कुणी खाल्ले त्यांना बोलून घेऊन ह्यांना आणि आणि ते कर्मचारी.
बोला तुमचे कर्मचारी बोला, चल चल, तो पैसे खाल्लेत बोलव कर्मचारी तू, चल.
हा, बोलो कर्मचारी आण.
व्यवस्थितच बोलतो मी.
व्यवस्थित बोलायचं.
पैसे खाल्लेत.
अरे करे नाही बोलायचं, अरे करे नाही बोलायचं, अरे करे बोलायचं नाही.
अरे का रे, पैसे खाल्लेत आम्हाला ही ना, पैसे आमचे खाल्लेत, आमची सेवा लागते ना.
हा, तुमचं काय बोलायचं चर्चा करायची करा, अरे करे बोलायचं नाही.
काय
काय नाही,
कोणी पैसे बोला कोण होते पैसे?
आपले पाहू ते हा ते कोणी पाहिजे त्याला बोलू.
बोला कर्मचारी. निघणार नाही.
दुसरंच काम करीत बसला.
सगळे अतिक्रमण
लाईट लावा तुम्ही.
काय हा निघणार नाही साहेब,
तुम्हाला एकच काम, तुम्ही लाईट लावून दाखवा फक्त एवढी, बस. काहीच ना करू तुम्ही, एवढंच लाईट लावून दाखवा फक्त.
तसं नाही चालायचं नाही. ते ती बिल्डिंग आधी परवानगी कशी दिली?
छत्रपती फोटो फाडू नका तुम्ही.
सहा सहा लाख रुपये खाता तुम्ही मित्रांनो.
तुम्ही करतो.
कसली कटिंग नाही, कटिंग वाले यायचे गाडीत पाय घालतो पुढे देऊ.
ऐ, शिव्या शिव्या नाही, शिव्या नाही, शिव्या नाही, शिव्या नाही.
तसलं जमणार नाही, ही निघणार नाही. लोकांना तुम्ही आमचं काढता म्हणजे तुम्हाला बोलत नाही साहेब, तुम्हाला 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 शिव्या देत नाही मी, तुम्हाला शिव्या देत नाही.
आम्हाला शिव्या देतात. हा, एवढं सोपं नाहीये. हा.
माझा नादी काय ह्यांचा वाद आहे. तुम्ही प- पैसे खाता ना, पैसे खाऊन करता तुम्ही.
कटरवाले बी कटर लावू नका, तुम्हाला आधी सांगतोय.
कटर आणि ती मशीनवाला बी सांगतोय त्याला, तिथं हात लागणार नाही.
छत्रपतीचा फोटो तुम्ही खाली घेऊ नका.
ए, ट्रॅफिक
ए बंटी, ए शिरसाट साहेबांना आहे ना लिहून दी, फ्लेक्स लागणार नाही.
जेव्हा आम्ही फोटो लावणार नाही आणि लिहून देतो माझ्या स्वतः वैयक्तिक
हा, साहेबांना, शिरसाट साहेबांना लिहून
हे
गुन्हा लावणार.
दे.
बघा, मी मी इथं मी माझा कायदेशीर बोलत असतो.
ते साहेब साहेबांना लावून दे.
बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता शॉप नंबर सव्वीस, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.